ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. प्रकरण पहिलं, अर्जुनाची शंका. अर्जुनाची शंका, मला घोर कर्मात का घालता? भाग 1, श्लोक पहिला. मागच्या अध्यायात भगवंतांनी सांख्य तत्वज्ञानानुसार आत्म्याचं अमरत्व, सूत्ररूपानं कर्मयोग व स्थितप्रज्ञेची लक्षणं सांगितली. आत्म्याच्या नित्यत्वाचे विवेचन करून भगवंतांनी सूत्ररूपाने कर्मयोग सांगितलं. कर्मे करूनही ती बंधनकारक होऊ नयेत म्हणून मनुष्याने ती समबुद्धीने करावीत असा श्रीकृष्णाने उपदेश केला. भगवंतांनी सांगितलं होतं की कर्मापेक्षा समबुद्धीच श्रेष्ठ आहे. तेव्हा अर्जुनाच्या मनात आलं की स्थितप्रज्ञाप्रमाणे बुद्धीच सम केली की झालं, कर्म केलीच पाहिजे तसं नाही. अर्जुनाची अजूनही युद्ध करण्याची मानसिक तयारी नाही. अजूनही आपल्याला युद्धातून अंग काढून घेता येईल का यासाठी त्याचे प्रयत्न चालू आहेत. म्हणून अर्जुन हीच शंका श्रीकृष्णांना विचारत आहे. गीतेचा श्लोक पहिला. अर्जुन उवाच ज्यायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे माम नियोजयसि केशव. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्ण, कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे असे तुला संमत आहे, तर हे केशवा, तू माझी घोर कर्माच्या ठिकाणी योजना का करत आहेस? भारतात तत्वज्ञानाचा उपदेश गुरु शिष्य परंपरेने संवादातून झालेला आहे. या संवादांचं वैशिष्ट्य असं आहे की शिष्य गुरूंना स्वतंत्रपणे कोणत्याही शंका विचारू शकतो आणि गुरूंच्या मताशी असलेली असहमती सुद्धा तो व्यक्त करू शकतो. इतर धर्मात अशी मुभा नाही. वेदांत शिकवणाऱ्या ऋषींनी कधी शिष्याच्या बुद्धीची उपेक्षा केलेली नाही. शंका निवारण करण्यासाठी गुरु शिष्यांना प्रश्न विचारण्यास प्रोत्साहित करत असतात. हम करे सो कायदा अशी गुरूंची वृत्ती नसे. महर्षी व्यासांनीही भगवद्गीतेमध्ये हीच प्रणाली अक्षुण्ण राखलेली आहे. व्यासांचा अर्जुन श्रीकृष्णांना शंका विचारतो, आपल्याला न पटलेली मते स्पष्टपणे बोलून दाखवतो. इथेही तिसऱ्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या शंकेने तर झालीच आहे, पण अर्जुनाने श्रीकृष्णावर दोषारोपण केलेलं आहे. पहिल्या अध्यायात अर्जुनाने युद्धभूमीवर शत्रुपक्षात आपलेच सर्व बांधव पाहून बांधवांच्या वधाचं पाप लागेल आणि कुलक्षय होईल या दोन कारणांसाठी शस्त्रत्याग केला व युद्धातून माघार घेण्याचा आपला निश्चय श्रीकृष्णांना सांगितला.
दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्णांनी प्रथम त्याला हृदयाचे क्षुद्र दौर्बल्य टाकून युद्ध करण्याचा उपदेश केला. पण तरीही अर्जुन युद्धाला उभा राहण्यास तयार होईना. भीष्मद्रोणांच्या रक्ताने माखलेले भोग भोगण्याची आपली इच्छा नाही असं सांगून क्षात्रधर्म की गुरुधर्म असा आपल्याला पेच पडला असून आपण किंकर्तव्य मूढ झालो आहोत, तेव्हा आपणच मला उपदेश करा अशी त्याने भगवंतांना विनंती केली. तेव्हा श्रीकृष्णांनी अर्जुनाला आत्म्याचं अमरत्व, देहाचं विनाशित्व, स्वधर्म पालन, कर्मयोग यांचा उपदेश केला व युद्ध करण्यास सांगितलं. तसंच अध्यायाची समाप्ती स्थितप्रज्ञाच्या लक्षणाने केली. स्थितप्रज्ञाच्या वर्णनात सर्व ज्ञानलक्षणं होती. अजूनही अर्जुन आपल्याला या उपदेशात काही छिद्र मिळते का ते पाहून आपली युद्धातून सुटका करून घेऊ इच्छित होता. त्याचे कारण त्या काळच्या मुक्ती प्राप्त करण्याच्या कल्पनेत आहे. श्रेय प्राप्तीकरता प्रवृत्ती योग्य का निवृत्ती योग्य? त्या काळी निवृत्ती हाच मार्ग प्रचलित झालेला होता. कर्म करूनही श्रेय प्राप्त करता येते याचा समाजाला विसर पडलेला होता. तेच प्रतिबिंब अर्जुनाच्या विचारसरणीत सुद्धा दिसून येतं. अर्जुनाला श्रीकृष्णांच्या परस्पर विरोधी बोलण्यात तसंच छिद्र दिसून आलं. श्रीकृष्ण एकदा कर्म कर म्हणून सांगत होते, तर एकदा कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे असंही म्हणत होते. तसेच स्थितप्रज्ञाचं वर्णन करून ज्ञानलक्षणांवर भर देत होते. म्हणून त्याने तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला भगवंतांना प्रश्न विचारला की जर कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे असं जर तुमचं मत आहे तर मला ह्या घोर कर्मात तुम्ही का घालता? दुसऱ्या अध्यायात 37, 38 आणि 48 या श्लोकात श्रीकृष्णांनी अर्जुनास कर्म करण्यास सांगितलं व 49व्या श्लोकात भगवंत म्हणाले होते की दूरेण ह्यवरम कर्म बुद्धी योगात धनंजय. बुद्धियोगापेक्षा कर्म हे कनिष्ठ असतं. वास्तविक भगवंतांनी तू युद्ध कर असं वाक्य दुसऱ्या अध्यायात कितीतरी वेळा उच्चारलेलं आहे, पण कर्म गौण असते हे भगवंतांचं मत आपल्या बाजूनं आहे असं अर्जुनाला वाटलं आणि त्यामुळं तेवढंच त्यानं लक्षात ठेवलं आणि त्या आधारेच त्याने पुन्हा हे युद्ध करणे योग्य नाही हे श्रीकृष्णांना पटवण्याचा प्रयत्न केला. त्याचा युक्तिवाद असा आहे की साम्य बुद्धीने कर्म केली की ती बंधनकारक होत नाहीत, त्या कर्मांचे पाप लागत नाही. पण कर्मापेक्षा जर समबुद्धीच श्रेष्ठ आहे तर स्थितप्रज्ञाप्रमाणे बुद्धीच सम करावी, त्यासाठी कर्म केलीच पाहिजेत असं काही सिद्ध होत नाही. श्रीकृष्ण एकदा कर्म कर असं म्हणतात व परत कर्मापेक्षा बुद्धी महत्वाची असंही सांगतात. तेव्हा श्रीकृष्णांना नेमका कोणता उपदेश द्यायचा आहे याबाबत त्याच्या मनात भ्रांती निर्माण झाली व श्रीकृष्णाने कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ म्हटल्यावर ते मत त्याला आपल्या बाजूचं वाटलं. मग त्याचा आधार घेऊनच त्याने श्रीकृष्णांच्या वर ते आपल्याला गोंधळात टाकत आहे असा ठपका ठेवला.
अर्जुनाने या श्लोकात भगवंतांना जनार्दन असं संबोधन वापरलेलं आहे. जनम जननम तत्कारणम अज्ञानम च स्वसाक्षात्कारेण आर्दयती हिनस्ती इति जनार्दन. जो जन्म, मृत्यू व त्याला कारणीभूत असणारे अज्ञान यांचा जो स्वतःच्या रूपाचा साक्षात्कार देऊन नाश करतो तो जनार्दन. प्रत्येक जीव हा परब्रह्म स्वरूप आहे, परंतु अज्ञानामुळं त्या गोष्टीचं जीवाला विस्मरण होतं व तो स्थूल शरीराशी तादात्म्य पाहून स्वतःला सुखी, दुःखी, मर्त्य असं म्हणवतो. अशा वेळी परमेश्वराची भक्ती केल्यानंतर जीवावर भगवंत कृपा करतो. त्याच्या अंतःकरणात प्रकट होऊन त्याला स्वस्वरूपाची प्रचिती देतो. त्यामुळे त्याचे अज्ञान नष्ट पावतं. भगवंत सुद्धा अर्जुनाच्या अज्ञानाचा नाश करणार आहेत. या श्लोकावरील ज्ञानदेवांचे विवेचन आपण उद्या पाहू.